नमस्कार आई या रेसिपी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय दही. तर दही कशा पद्धतीने लावायचं ते बघणार आहोत आपण. तर छानपैकी मी दूध इथं नॉर्मल तापवून थंड करून घेतलं, पूर्णपणे थंड केलं नाही. चला तर बघूया आपण कशा पद्धतीने दही लावायचं.
त्याला इथं छान इथं थोडंसं कोमट दूध करून घेतलं, पूर्णपणे थंड केलं नाही आणि पूर्णपणे थंड करायचं नाही, जेणेकरून आपलं दही छानपैकी सेट होतं. तर थोडंसं नॉर्मल बॉटल गरम लागन ह्या पद्धतीने आपण दूध घेतलं आणि ते प्लॅस्टिकच्या डब्यात किंवा तुम्ही काचेच्या डब्यामध्ये सुद्धा घालू शकता. इथं 2 ते 3 चमचे आपण दही घेतलं मुरवणीसाठी, ते घालून घेतलं आणि छान असं चमच्याच्या साहाय्याने हलक्या हाताने आपण इथं फक्त थोडंसं मिक्सअप करून घ्यायचं. तर बघू शकता छानपैकी मिक्सअप करून घेतलं आणि झाकण लावून याला आपण दिवसभर आता किचन वाट्यावर ठेवून देणार आहे, जेणेकरून आता भरपूर आता तो उन्हाळा चालू आहे, झटपट दही आपलं रेडी होतं. पण जेव्हा केव्हा तुम्ही थंडीत दही लावशाल तेव्हा तुम्ही उबदार जाग्यामध्ये झाकण ठेवून द्या. तर बघू शकता आपलं दिवसभराचं छान असं घट्ट दही तयार झालं आणि आता आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर ह्याच पद्धतीने ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की दही लावून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.